दर्यापूर शहरातील सैनिक कॉलनी येथे बौद्ध विहारासाठी स्थानिक आमदार बळवंत वानखडे यांच्याकडून बौद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये वयोवृद्ध नागरिक व उपासक उपासिकांना बसण्यासाठी बेंच दिले गेले. या प्रसंगी सैनिक कॉलनी येथील महाबोधी बुद्ध विहार येथे आमदार बळवंत वानखडे यांचा स्वागत सत्कार माजी सैनिक मेजर तायडे आणि संपूर्ण माजी सैनिकांकडून करण्यात आला. यावेळी सैनिक कॉलनी येथील नागरिकांनी आमदार महोदयांना येणाऱ्या लोकसभेत आम्ही तुमच्याच सोबत आहोत असे म्हणत पाठबळ दिलं. सदर कार्यक्रमावेळी माजी सैनिक तथा सैनिक कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक व महिला उपस्थित होत्या.
आणि आपले प्रमुख पाहुणे, आजचे प्रमुख पाहुणे न म्हणता आपले घरचेच माणसं, स्थानिक माणसं, आपले बळवंत भाऊ साहेब, आज आपण या ठिकाणी त्यांना आवर्जून बोलावलेलं आहे, कारण त्यांनी जे या 2 दिवसामध्ये जे भूमिका घेतली आपल्यासाठी खूप चांगलं. आणि ही नाही तर 15 तारीख त्यांनी डेडलाईन पण आपल्या मेन आपला जो उद्देश आहे तो आहे नाल्यांचा आणि रोडचा, तो प्रश्न त्यांनी सोडवला. दुसरा असा एक प्रश्न होता आपला, जे आज आपण इथे जे मिटिंग ठेवली, एक होता आपला नाना नानी पार्कचा, तो आपण विषय.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.